नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. पूजा, एवढी सगळी तयारी केली तू, आता हे डबा घेतलाय, पाण्याची बाटली घेतली, तर आम्ही कुठं चाललोय माहिती आहे का तुम्हाला? कुठं चाललोय का पूजा?
रेकॉर्डिंग करायला चालले.
गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी आम्ही चाललोया. तर मग गाणं कोण म्हणणार आहे आणि कोणाच्या गाण्याची रेकॉर्डिंग आहे तर ती तुम्हाला पुढं बघायला मिळेल. तर मग चला या. तर मग गाण्याची रेकॉर्डिंग वगैरे कशी होती ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि गाणं आज लगेच नाही बरं का बघायला मिळणार. आता गाण्याची रेकॉर्डिंग असते आणि गाणं झाल्यानंतर मग ते गाणं पूर्ण झाल्यावर सोडावं लागतं गाणं. तर आताचं गाणं हे आपल्या ह्याच चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. नाहीतर गेल्या वेळेस पूजेचं गाणं झालं, व्लॉग ह्या चॅनलवर झालं आणि गाणं तिच्या चॅनलवर पडलं असल्यामुळं कोणाला कळलंच नाही गाणं कोणचं होतं ती.
हा, ती देवाचे गाणे आमच्या चॅनलवर असतात, दुसऱ्या पोरांची गाणी, लोकगीत, अजून कुठले गाणे ती ह्या चॅनलवर आपल्या.
दर्शू बघू हो का, दर्शू कसा नटलाय दर्शन, या बहुत बड्या कोट घातलाय. ही काय रे कोटाला काय म्हणतो तू?
छोटा पुढारी.
नाही, ते मोदी की गॅरंटीच म्हणतो डायरेक्ट.
मोदी की गॅरंटी.
<laughs> ती त्या ड्रेसला म्हणतो मोदी की गॅरंटी. तर चला मग बघूया. यश अजून स्कूलमध्येच आहे, यशला जाता जाता घ्यायचं आहे आपल्याला आणि मग पुढं जायचंय तसंच.
इथं आणलंय आता आम्ही दर्शन यशला शाळेत घेतलंय तसंच आणि तसंच चाललंय बघा. दादा आता आलाय गणवेशावरच आहे. काय मग दादा, कसं वाटतंय? त्याला डायरेक्ट स्कूल मधनच घेतलंय. इथं चालू आहे आमचं पेरू खायला. दर्शू काय करतो? तर चला भेटूयात मग थोड्या थोड्या वेळात, परत विश्रांती घ्या.
हा तर फ्रेंड, आपण आलेलो आहे फायनली आता स्टुडिओमध्ये. पूजा आहे, येस दर्शन आहे. येस दर्शन, हाय करा.
हाय.
हाय करा. <laughs> येस दर्शन आज माझ्या आजी अतुल असले दिसायला लागली ती, माहित आहे का? <laughs> हाय का नाही? तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचं आधी सांगायचं झालं तर गाणं कोण म्हणणार आहे बरं का?
काय
सगळं सगळं सांगतो तुला. ट्रॉफी आहे का? तर दर्शन म्हणतोय
आणि ते पुढं काय?
तो का तिकडे जेवढ्या ट्रॉफ्या आहेत का, ते म्हणतोय मामाला तेवढ्या ट्रॉफ्या भेटल्या त्या का? तर म्हणलं हो, तेवढ्या ट्रॉफ्या गाणं म्हणल्यावर भेटते त्या. हा.
बाबा, आणि ती काय आहे ती घरावणी?
ती ट्रॉफीच आहे, तसली ट्रॉफीच आहे ती पण.
असते.
हो, ट्रॉफी आहे. तसल्या ट्रॉफ्या जिंकायच्या मोठ्या. तर मंडळी, आजचं गाणं कोण म्हणणार आहे माहित आहे का? आपला यश. यश दादा गाणं म्हणणार आहे. यश दादा, चल फॅमिलीला म्हणावं.
वाटतंय तुला दादा?
स्टुडिओला आलोय पहिल्यांदा आणि कसं वाटतंय तुला?
पहिल्यांदाच बघितलं स्टुडिओ.
हा ना, पहिल्यांदा झालंय ना तू? गेल्या वेळेस नव्हता आला, दर्शन आलता. तर मग
दर्शन, यश.
यश पोरं दोघं बी खुश झाले ते पहिल्यांदा स्टुडिओ मध्ये आल्यामुळं बघते ते अगोदर.
आणि थोड्याच वेळामध्ये आपल्या गाण्याला सुरुवात होणार आहे, बघूया.
पहिलं बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
दादा, या साईडला उभं राहायचं असं. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू द्या आमचे पप्पा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू द्या आमचे पप्पा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
तुम्ही करता आणि करविता
तुम्ही करी करविता.
गणपती बाप्पा, सुखी राहू द्या आमचे पप्पा.
तेवढा घ्यायचा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
हा, पप्पा, पप्पाला वाढवायचा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू द्या आमचे पप्पा.
सांगतो. 1 2 1.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा सुखी राहू.
म्हण म्हण.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा सुखी राहू.
खाली नाही, वरच्याच आवाजात म्हणायचं.
मी बंद झाल्यावर तुझी तू चालू राहू दे, मी तुला फक्त जे सांग.
पप्पा.
हा, असंच म्हणायचंय, फक्त त्या तालात म्हणायचंय वाजताना वाजताना.
ते म्युझिक वाजण्याबरोबर म्हणायचं. हा, कन्फ्युजन व्हायचं नाही.
हा,
ते वाजणार तुझ्या संग चालूच राहणार, त्याला जोडून तो गाणं म्हणायचं.
ओके.
हा,
हा,
गणपती बाप्पा सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा.
ओके ओके ओके, मिळाला मिळाला.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू द्या आमचे पप्पा. अजून एकदा म्हणायचं. तुम्ही
जय पप्पा.
Good boys. तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
सुखी राहू द्या आमचे पप्पा.
सुखी राहू दे आमचे पप्पा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
सुखी राहू द्या आमचे पप्पा.
सुखी राहू दे आमचे पप्पा.
आतून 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 त्या साईडला.
आत नाही, इथं नाही.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
सुखी राहू द्या आमचे पप्पा.
सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू द्या आमचे पप्पा.
सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
अजून एकदा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी.
दोघांना संगच म्हणायचं.
संग संग म्हणायचं.
मी म्हणलं का की दोघांना मागं दोनदा म्हणायचा. रेडी? मी म्हणलं.
या गणपती बाप्पा, सुखी राहू दे तुम्ही घरी या गणपती बाप्पा,
तुम्ही आमचे पप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा म्हणा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा.
ती वाजतं का कानात आपल्या त्या म्युझिक बरोबर म्हणायचं का म्हणा.
सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
तुम्ही घरी
या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
थांब, ठेव असं म्हण. हात कर की. हात कर की असं. हात वर कर की हात. हात वर कर. मान हळू हळू.
हा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा. तुम्ही घरी या गणपती बाप्पा, सुखी राहू दे आमचे पप्पा.
हात कर की असा. हात करून गाणं म्हण.
आमचे पप्पा.
हा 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 नाच.
नाच नाच.
यो. नाच. स्माइल, स्माइल, एकदम स्माइल, स्माइल.
हा.
आमच्या पप्पांना काम लय हाय व.
हात वर कर की असा.
थोडा आराम जीवाला नाही व.
म्हणायचंय म्हणायचं.
आमच्या पप्पांना
काम लय हाई व, तारा मजीवाला नाही व.
तुम्ही आल्याने होईल नप्पा, तुम्ही आल्याने होईल नप्पा, सुखी राहू दे आमचे.
मन. मंडळी, आपल्या यशचं गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे. तरी यशचं गाणं बघण्यासाठी घरपरपंच या चॅनलवरती नक्कीच या सगळ्यांनी. आणि बघा, रेकॉर्डिंग कुठं झालेलं आहे? आपल्या कुर्डवाडीमध्ये.
रेकॉर्डिंग स्टुडिओ कुर्डवाडीमध्ये.
हा, स्वरस्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ कुर्डवाडीमध्ये गाणं रेकॉर्डिंग झालेलं आहे. मस्त असं गाणं कंपोजिंग झालेलं आहे आणि तुम्हाला गाणं नक्कीच बघायला मिळेल लवकरात लवकर. तरी बघा.
मोरया मोरया.
हा.
तुम्ही घरी या गणपती बाप्पा.